आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील नारायण माळी यांना त्यांच्यावरील दोष सिद्ध झालेले नसताना देखील हद्दपारीची नोटीस काढून त्यांना सराईत गुन्हेगार बनण्याचे चालवलेलं कारस्थान थांबवावं, अशी मागणी पुरोगामी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी करून पोलिसांनी महसूल प्रशासनाला निवेदन दिलं आहे. तालुक्यातील पुरोगामी चळवळीच्या कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन दिलंय. निवेदनात म्हटलंय की तायक्वांदो, जुडो, कराटे खेळामधील आंतरराष्ट्रीय ख्यातीचे, राष्ट्रीय मानवाधिकार तसेच अनुसूचित जनजाती आयोगाचे सदस्य असलेले आणि जिल्ह्यामधील आणि राहुरी तालुक्यातील प्रतिष्ठित व्यक्ती नारायण भरत माळी यांना हद्दपारीची नोटीस काढून त्यांना जाणीवपूर्वक गुन्हेगार बनवण्याचा प्रयत्न करून बदनाम करण्यात आलाय. नारायण माळी हे राहुरी तालुक्याचा सन्मान आहेत. राहुरीचं नाव त्यांनी जगभर पोहोचवलंय. अनेक ठिकाणी त्यांना कोणतेही मानधन न घेता त्यांनी प्रशिक्षणाचं काम केलं. अनेक मुलींना त्यांनी स्वरक्षणाचे धडे देखील दिले आहेत. त्यांच्या अनुभवाचा उपयोग प्रशासनानं विविध ठिकाणी करून घेतला. ते एक निष्पृह, निष्कलंक सामाजिक काम आणि विचार करणारे कार्यकर्ते आहेत. शहरामधील रहिवासी असलेले माळी हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये राहतात. त्यांच्या कारकिर्दीबद्दल आणि कर्तृत्वाबद्दल अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रामधील प्रतिष्ठित व्यक्तींना इत्यंभूत अशी माहिती आहे. मनामध्ये प्रचंड आदरभाव आहे. ते सध्या स्पोर्ट्स अकॅडमी उभारून तालुक्यातील नव्या खेळाडूंना संधी निर्माण करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत.
एकोणतीस ऑगस्ट रोजी नारायण माळी यांना हद्दपार करण्याची नोटीस काढण्यात आली. त्यांच्यावरील आरोप हे अद्याप दोष सिद्ध झालेले नसताना त्यांना नोटीस काढण्यात आली. सदरील नोटिसीमुळे सामाजिक क्षेत्रामधील कार्यकर्त्यांचा तसेच राजकीय क्षेत्रामधील कार्यकर्त्यांचा राहुरी तालुक्यातील पोलीस यंत्रणेवर अविश्वास वाढत चाललाय असं निवेदनात म्हटलंय. यावेळी महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे, डॉक्टर जालिंदर घिगे तसेच संजय संसारे, शिरीष गायकवाड, बाबा साठे, नारायण माळी, चंद्रकांत जाधव, सागर दोंदे, संदीप कोकाटे, मधुकर विधाटे, सूर्यकांत वाकचौरे, विकास बोरुडे, अमजद पठाण, चंद्रकांत जगधने, भाऊसाहेब मंतोडे, राजू ठाकूर, दत्ता जोगदंड, अनिल बर्डे, सुभाष जाधव, दीपक बर्डे, सुभाष पोटे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
डॉक्टर नारायण माळी हे आपल्या राहुरी श फक्त शहरामध्येच नाही, तालुक्यामध्येच नाही, तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये जुडो, कराटे असेल, तायकोंदो असेल किंवा संरक्षण दलातील कुठलंही काम असेल, या त्या कामामध्ये तरबेज असणारे डॉक्टर नारायण माळी यांना काही किरकोळ कारणास्तव माननीय प्रांताधिकारी साहेब श्रीरामपूर यांनी तडीपाराची नोटीस दिलेली आहे. त्यांना वास्तविक पाहता ही नोटीस देणं काहीच आवश्यक नव्हतं, कारण हा माणूस जो आहे हा संपूर्ण तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रसिद्ध आहे. सामाजिक असेल, राजकीय क्षेत्रातील सर्व काम म्हणजे पुढाऱ्यांना माहीत आहे, परंतु तरीसुद्धा त्यांना ही नोटीस गेल्यामुळे त्यांचं मानसिक खच्चीकरण करण्याचा हा प्रयत्न चालला आहे का शासनाचा, असं आमच्याला शंका येते. म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी पुरोगामी चळवळीचे सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठिंबा म्हणून त्यांचा जे काही नोटीस दिली आणि त्यांचा जो मानसिक छळ करायचं काम या प्रशासनानं चालवलं आहे त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि हे निषे निवेदन किंवा ही नोटीस मागे घ्यावी म्हणून आपण या ठिकाणी आज माननीय पोलीस निरीक्षक साहेब, त्याचप्रमाणे माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन प्रांताधिकाऱ्यामार्फत दिलेली नोटीस ही रद्द घ्यावी, मागे करण्यात यावी म्हणून आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. धन्यवाद.
मी डॉक्टर नारायण भारत माळी. आत्ताच्या गणपतीमध्ये मला तडीपारची नोटीस आली होती. तडीपारची नोटीस आली होती. म्हणजे एवढं आपलं चांगलं काम असून नॅशनल, इंटरनॅशनल हे म्हणजे देशासाठी आपण प्रतिनिधित्व केलं आहे आणि त्याचे नाव पण पुढं आपण नाका म्हणजे चमकवलं, झळकवतोय अजून. आत्ता मी तायकोंडोचे क्लास वगैरे घेतो, तायकोंडो, कराटे, जेवढे आपल्या आई बहिणी मुली वगैरे त्यांचा डिफेन्सचं ट्रेनिंग पूर्ण तालुक्यात देत असतो. पण जे माझ्यावर गुन्हे आहेत ते खोटे आहेत. त्या.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.